पंढरपुरात चाललंय तरी काय? तीर्थ म्हणून चंद्रभागेच्या पाण्याची विक्री. आषाढी एकादशीच्या यात्रेनंतर पंढरपुरातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. चंद्रभागा नदीचं पाणी जे श्रद्धेनं तीर्थ म्हणून घेतलं जातं तेच आता थेट विक्रीसाठी वापरलं जात असल्याचं समोर आलंय. BVG या खासगी कंपनीत कार्यरत असणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी हा गोरखधंदा केल्याचा आरोप आहे. एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत असून यामध्ये भाविकांकडून पैसे घेऊन नदीचं पाणी देताना संबंधित कर्मचारी दिसत आहे. या काळात चंद्रभागा नदीला पुराचा इशारा असल्यामुळे महाद्वार घाटावरून थेट नदीत उतरण्यास बंदी होती. भाविकांना सुरक्षित ठेवण्यासाठी बॅरिकेड्स लावण्यात आले होते आणि BVG कंपनीचे सुरक्षा रक्षक तैनात होते. मात्र या सुरक्षा रक्षकांनी नदीचं पाणी पैसे घेऊन भाविकांना वितरित केल्याचं समोर आलंय. भाविकांमध्ये या प्रकारामुळे संतापाची लाट पसरली असून मंदिर प्रशासनाची भूमिका सध्या चर्चेचा विषय ठरते आहे. संपूर्ण प्रकरण CCTVमध्ये कैद झाल्यामुळे आता प्रशासनाकडून या सुरक्षा रक्षकांवर कारवाई होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. Bureau report, SBN Marathi, Pandharpur.